गुरुदेव 108 श्री समंतभद्र महाराज यांची 132वी जयंती साजरी. श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व श्री बाहुबली विद्यापीठ, बाहुबली यांच्या वतीने परमपूज्य गुरुदेव 108 श्री समंतभद्र महाराज यांची 132वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी संस्थेच्या वतीने श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठ विश्वस्त समिती अध्यक्ष अरविंद दोशी यांच्या अध्यक्षतेखाली व कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सह बँकेचे चेअरमन स्वप्नीलदादा आवाडे व वैशालीताई आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रम आयोजित केले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून विनयांजली सभा संपन्न झाली. तसेच यावेळी श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठ महामंत्री DC Patil यांच्या वाढदिवसानिमित्त स्वप्नीलदादा आवाडे यांच्या हस्ते सत्कार केला. यावेळी श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम अध्यक्ष सनतकुमार आरवडे, गोमटेश बेडगे, सुधाकर मनेरे मामा, बलराम महाजन, बालविकास प्राथमिक शाळा बाहुबली चेअरमन तात्यासो अथने, रवींद्र खोत, अशोक पाटील, VG Malikwade, SB Chougule, A Khade यांच्यासह सर्व शाखांचे मुख्याध्यापक, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, श्रावक, श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आशापुरा sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.